नाव रंजना शेषराव आव्हाड आहे आणि मी DTC या रँकवर काम करते. आज आपण लोणी इथं आहोत आणि आज आपले इंडिया ॲग्रोजीचे जे प्रोडक्ट्स आहेत, जे ऊसासाठी आपल्याला सरांनी वापरलेले आहेत, तर त्यांचा रिझल्ट कसा आलेला आहे तर त्यांच्याकडून विचारून घेऊ इथं. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय सर तुमचं?
मनोज चांगरे.
मनोज चांगरी सरांनी हे आपले प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. तर काय काय वापरले सर?
हे का ग्रो मॅजिक आणि ते काय दुसरं भुवास्त्र.
भुवास्त्र. आणि तुम्ही वापरून आज किती दिवस झालेला आहे?
आज 15 दिवस झाले.
15 दिवस. कसा वाटतंय रिझल्ट सर?
रिझल्ट एकच आहे की फक्त कोंबाची जाडी वाढली.
कोमाची जाडी वाढलेली आहे.
हां,
आणि पहिल्या म्हणजे तुमच्या पहिल्या वापरण्यातल्या औषधांमध्ये आणि या औषधामध्ये काय फरक वाटतंय तुम्हाला?
एवढाच फरक आहे की जे औषधं म्हणजे आपण पहिले वापरले होते का, समजा ह्याचे पण होते ना कीटकनाशक, हे ते सगळे आपण वापरले होते, तर त्याच्यामध्ये एकच फरक झालेला होता की फक्त हिरवा झाला ऊस आणि वाढला, पण त्याची जाडी वाढली नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. जाडी वाढली नाही.
ह्याच्यामध्ये काय होईल, हिरवा तर आहेच पण त्याची जाडी वाढली भरपूर.
जाडी वाढली. जाडी वाढल्यानं आपलं उत्पन्न वाढणार आहे.
जाडी वाढल्यामुळे उत्पन्न वाढते. जाडी वाढल्याला ऊस मरत नाही आणि जेवढा पातळ ऊस राहते तेवढा मरून जाते, ते राहत नाही आता पुढे.
येस.
जेवढं जेवढं ते जाडी वाढल्याला जसा कांड्याला लागेल तसा ते बारीक छोटा खाली मरून जातो.
तुम्ही एकदम समाधानकारक आहे.
एकदम समाधान, काय अडचण नाही त्याच्यामध्ये.
आता 21 दिवसाची फवारणी आपल्याला घ्यायची आहे.
फवारणी तर घ्यायची.
एकदम राईट. बघा सर, हा रिझल्ट खूप चांगल्या प्रतीने यांनी घेतलेला आहे आणि आपल्या जवळच्या प्रोडक्ट्समुळं त्यांचं म्हणणं आहे की जे आधी प्रोडक्ट वापरत होतो केमिकलचे, त्याच्यामध्ये फक्त झाडाची उंची वाढत होती पण जाडी वाढत नाही. आणि आपल्या जवळचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. आता 21 दिवसानंतरचा पण रिझल्ट ते घेणार आहे. तर असाच रिझल्ट प्युअर सेंद्रिय औषधाचा प्रत्येक व्यक्तीने घ्यावा याच्यासाठी मी त्यांचे धन्यवाद पण व्यक्त करते आणि तुम्हालाही शुभेच्छा देते की हे प्रोडक्ट तुम्ही यूज करावे. धन्यवाद.